माझ्यावरती दाखल केलेला गुन्हा मागे घे असं म्हणून एका विवाहित तरुणीला शिवीगाळ करून तिच्या 6 वर्ष अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करण्यात आले असा एका महिलेनं आरोप करून राहुरी तालुक्यातील वळण येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांच्यावरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे आणि या घटनेमुळे जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील वळण येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे हे 3 फेब्रुवारी रोजी सकाळी वळण इथे असताना देवानंद मकासरे या तरुणानं डॉक्टर विजय मकासरे यांचा मोबाईल हिसकावून पलायन केलं होतं आणि याबाबत विजय मकासरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल होताच संबंधित तरुणाला पोलीस पथकानं गजाआड केलं आणि काही वेळानं एका विवाहित तरुणीच्या फिर्यादीवरनं डॉक्टर विजय मकासरे यांच्यावरती गळ्यामधील दागिने जबरदस्तीनं हिसकावून घेतल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी पोलीस पथकानं 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता डॉक्टर विजय मकासरे यांना अहिल्यानगर इथून ताब्यात घेऊन गजाआड केलाय. दरम्यान काल दुपारनंतर त्याच विवाहित तरुणीच्या फिर्यादीवरनं डॉक्टर विजय मकासरे यांच्यावरती पॉस्कोचा दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर विजय मकासरे यांना 4 फेब्रुवारी रोजी जबरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक दाखवून संध्याकाळी राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाकडनं त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. डॉक्टर विजय मकासरे यांच्या वतीनं ॲडव्होकेट करण मुसमाडे यांनी कामकाज पाहिलं आहे. डॉक्टर विजय मकासरे यांनी अहिल्यानगर येथील जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या विरोधात विविध स्तरावरती तक्रारी दाखल केल्या आहेत आणि त्या संदर्भात 3 फेब्रुवारी रोजी अहिल्यानगर जिल्हा न्यायालयामध्ये तारीख होती आणि त्याच दिवशी सकाळी डॉक्टर विजय मकासरे हे नगर इथे तारखेसाठी चालले होते आणि त्यांचा मोबाईल यावेळी संबंधित तरुणानं हिसकावून घेतला. या घटनेबाबत डॉक्टर विजय मकासरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये देवानंद मकासरे यांच्यावरती गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर थोड्याच वेळात एका महिलेनं डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला. तर दुपारनंतर पुन्हा त्याच महिलेच्या फिर्यादीवरनं पॉस्कोचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला. डॉक्टर विजय मकासरे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या विरोधात अनेक तक्रारी केल्या होत्या. त्यामुळे डॉक्टर विजय मकासरे यांच्या विरोधामध्ये मोठं षडयंत्र करून खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवलं आहे अशी चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. याबाबत तालुक्यातील आणि जिल्ह्यामधील अनेक संघटनेकडनं आंदोलन करण्यात येणार आहे अशी माहिती आता समोर येते.
मी ॲडव्होकेट करण जालिंदर मुसमाडे, मी विजय अण्णासाहेब मकासरे यांचं वकीलपत्र घेतलेलं आहे. दिनांक 4/2/2024 रोजी डॉक्टर विजय मकासरे यांना जबरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं होतं. तर मेहरबान कोर्टासमोर पोलिसांनी त्यांना हजर केला असता मी न्यायाच्या दृष्टीने त्यांची बाजू मानून पोलिसांनी त्यांना 5 दिवस पीसी मागितली असताना मी त्यांना मेहरबान कोर्टाने 2 दिवस पीसी दिली होती. तर सदर या गुन्ह्याचा तपास चालू असताना डॉक्टर विजय मकासरे यांचा मोबाईल चोरी गेला आहे म्हणून आम्ही दयानंद मकासरे यांच्यावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्हाला रात्री 11 साडेअकराच्या सुमारास नगर येथून अटक केल्यानंतर पोलिसांनी राहुरी कोर्टासमोर काल दिनांक 4/2/2025 रोजी कोर्टासमोर हजर केले होते. सदर हजर केल्यानंतर त्यानंतर आमच्यावरती परत संध्याकाळच्याला दयानंद मकासरे व एक महिलेने आमच्यावरती, आमच्या अशिलावरती पुन्हा एकदा पोस्कोचा गुन्हा दाखल केला होता. तर खरंच ही घटना घडली का? कारण एका गुन्ह्यामध्ये, जबरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक असलेला आरोपी विजय अण्णासाहेब मकासरे यांच्यावरती अटक असताना रात्री 8च्या सुमारास पोस्को अंतर्गत घटना घडलेली सांगून गुन्हा दाखल होतोय. खरं तर या घटनेमागे नेमकं कोण कट कारस्थान रचतंय याचा लवकरात लवकर छडा लावून प्रशासनासमोर या घटनेचा खरा मास्टर माइंड कोण आहे हे न्यायाच्या दृष्टीने प्रत्येक बाजू मांडून ठामपणे कोर्टाला समजून सांगून लवकरात लवकर आमच्या अशील विजय अण्णासाहेब मकासरे यांना आम्ही न्याय मिळवून देऊ.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.